श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुचरित्र अध्याय दोन मराठी भावार्थ पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषी ऋषींचा आश्रम होता तेथे वशिष्ठा दि अनेक ब्रह्म ऋषी तप करत असत त्यामध्ये बैल मुनींचा पुत्र वेद धर्म नावाचा एक विप्र होता त्याला अनेक शिष्य होते त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता तो शिष्य मोठा पुरु बक्त गुरु भक्त होता शास्त्रे व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असताना तो प्रवीण झाला एके दिवशी वीरधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाला शिष्यांनो माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे मी सहस्रावधी जन्मात महापाप केलेले आहे अनुष्ठान केल्याने त्यात त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे ते माझे मलाच भोगायला लागणार आहे त्याशिवाय ते संपणार नाही मी जर तपस्या मी जर तपस्या मर्याने त्या पापाची अपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निराश होणार नाही त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे तेथे गेल्यास पापाचे शीघ्र क्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे त्यावेळी माझा सांभाळ करायला व श्रुषा करायला तो तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकाराली त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला स्वामी आपण मला आज्ञा करावी मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी दीपकाचे वचन ऐकून ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाही मी केलेल्या पापांमुळे यापुढे एकवीस वर्ष मी कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईल हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगविल्याशिवाय एक भोग नष्ट होणार नाहीत ते तेव्हा त्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोचू शकेल काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कौल तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले तेथे वेद धर्मास कुष्ठरोग झाला गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली चिरणखोळ झालेल्या गुरूंच्या सर्व लहरी व त्याने केलेला छळ त्या शिष्य तमाने आनंदाने सोसून त्याची सेवा केली दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले परंतु गुरुची अज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटली त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली त्याची गुरुभक्ती पाहून विष्णू समाधान पावले प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर ध्यान पावले नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरुंनी त्याला विचारले भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली वेदधर्म आपल्या शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशी पूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला